भाऊसवन, तुमले माहित शे का, खानदेशमा रुपयाना लाख रुपया फक्त अमळनेरमाच बनेल शेत. असं आपलं अमळनेरमा आज तुमनासाठे अशीच एक गोष्ट दखडानी शे. चला मग मनासोबत. अरे भो थांब, इतला दूर कता चालना? हाय देख, ठायकच शे अष्टविनायक नगर, बिलकुल मार्केटना मांगलदार, जोडे थाईन रिंग रोड. दख का कितल जोडे शे. अरे भाऊ थांब, डोया काय फाकडू नको, हाय तर काहीच नाही. तू ते गेट दखीसनच बिचकाई गया. पुढे ते चाल. दखी का लाईटेसनी लाईन, दखा का मजबूत आणि डांबरी रस्ता, प्रत्येक प्लॉटले लाईटनी सोय, अंडरग्राउंड ड्रेनेज सिस्टीम, प्रत्येक प्लॉटना जोडे चांगला झाडे, धाकल्ला पोरेसले खेवाले खेळणा, आमना आजी आजोबासले बसा उठाले आणि मन रमाले, ओपन जिम, पुरा लेआउटले वॉल कंपाऊंड, प्रत्येक प्लॉट पर्यंत पाणीनी लाईन. भाऊ बहिणीसहोन हाऊच टाइम शे तुमना योग्य निर्णय लेवना आणि चांगला ठिकाणे जागा लेवाना. आते तरी वाट दखू नका, आत्तेच आपल्या साईडले भेट द्या. आम्ही तुमनी तुमना फायदांसाठीच वाट दखी रायनूत. त्वरा करा, बुकिंग सुरू. अष्टविनायक नगर, अमळनेर, Manikratna Estate, Shri Amol Himmatrao Patil, Builders and Land Developers. Project architect व कन्सल्टंट श्री पराग दिलीप चौधरी, स्वस्तिक आर्किटेक्ट्स. संपर्क 9423024121, 7083824101, 8446296818. पत्ता: साईट गट नंबर 1284, अमळनेर कृषी बाजारच्या मागे, रिंग रोड हाकेच्या अंतरावर, कलागुरु ड्रीम सिटी, 100 रो हाऊस अगदी शेजारी, अमळनेर.